मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर ग्रामस्थांतर्फे गेल्या 3 वर्षांपासून गुढीपाडव्याच्या दिवशी हिंदू नववर्ष स्वागत यात्रा आयोजित करण्यात येते. या शोभायात्रेमध्ये भजनी मंडळ, पारंपरिक वेशभूषा, साऊंड सिस्टीम, ध्वज, गुढी, बैलगाडी, घोडे, उंट, चित्ररथ, लेझिम पथक, वेशभूषा केलेल्या युवक युवती, ढोल पथक असा वाद्यवृंद असतो. या हिंदू नववर्ष स्वागत यात्रेमध्ये सर्व ग्रामस्थांनी, नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन हिंदू नववर्ष शोभायात्रा कार्यकारिणीतर्फे करण्यात आले. या कार्यकारिणीचे अध्यक्ष चंद्रकिशोर मुंदडा, कार्याध्यक्ष तुकाराम बंदावणे, कार्याध्यक्ष दिलीप भंदुरे, उपाध्यक्ष काळू काळे, रामदास तिडके, ॲडव्होकेट जगन्नाथ निगळ, सचिव विजय भंदुरे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. यावेळी सरचिटणीस शरद घाटोळ, खजिनदार अनिल सोनवणे, व्यवस्थापक नितीन बाळा निगळ, मोहन बंदावणे, गोपीनाथ तिडके, जगन निगळ, एकनाथ तिडके, रवींद्र काश्मीरे, कांतीलाल भंदुरे, गोरख काठे, गणेश मौले, अमर काळे, विलास निर्वाण, विकास पगारे, गोरख भंदुरे आदी उपस्थित होते.
ज्यावेळेस आमची मिटिंग झाली त्यावेळेस विजय भंदुरे यांनी स्वतः सांगितलं की आपल्याला शोभायात्रा ही काढायची आहे आणि त्याच्यावरती वकील साहेब, आम्ही चेअरमन, आम्ही सगळे मिळून एकत्र बसलो आणि खरोखर ही शोभायात्रा कुठं कुठं चालते तर पूर्ण भारतात शोभायात्रा ही सुरू राहते आणि त्याच्याकरता आपल्या गावात का नको म्हणून आपण ही शोभायात्राचा संकल्प करून आणि ह्या तिसरं वर्ष आपण शोभायात्रेचं पदार्पण करतो आहे. आणि त्यासाठी आपण या गावाच्या पूर्ण अतिधर्माला एकत्र धरून एकत्र केलेले आहे आणि ह्या एकत्र करण्यामध्ये एकच हेतू आहे का गावात दुफळी नसावी. कार्यक्रम आमचा इतका पारदर्शक केला जातो की कुठल्याही हिसाबाचा गोंधळ नाही. ज्यांनी पैसे दिले त्याचं नाव व्हॉट्सअपवर, ज्याचा खर्च केला त्याचं नाव व्हॉट्सअपवर. ह्यात देणगी देणारे खूप मोठे मोठे लोक आहेत, त्यामुळे आम्हाला बाहेर गावातून सातपूर गावाच्या व्यतिरिक्त कोणापासूनही पैसे आणायला लागत नाही.
नववर्ष स्वागत यात्रेची रूपरेषा या ठिकाणी आम्ही दरवर्षी गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी 6 वाजता सर्व ग्रामस्थांना मारुती मंदिर या परिसरात बोलवतो. त्यानंतर सर्व ग्रामस्थांना फेटे बांधले जातात. त्यानंतर मानाची गुढी या ठिकाणी आपल्या पारावरती उभारली जाते, मंदिरावरती झेंडा लावला जातो आणि सकाळी 7 वाजता देवी मंदिरामध्ये दुर्गा मातेची आरती होती आणि त्यानंतर या रॅलीला सुरुवात होते. रॅलीला सुरुवात झाल्यानंतर सर्वात प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून ही यात्रा कमानीकडे प्रस्थान करते. कमानीकडनं विधाते गल्लीमध्ये जाऊन तशीच भंदुरे गल्लीमध्ये, भंदुरे गल्लीमधून शनी मंदिर, शनी मंदिरापासून शिवाजी चौकातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ जाते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून मागच्या बाजूनी डायरेक्ट स्मशानभूमी रोडनी डायरेक्ट मटन मार्केटद्वारे या ठिकाणी सातपूर गावामध्ये मारुती मंदिर या ठिकाणी तिचा समारोप होतो. हा समारोप होत असताना मध्यंतरी प्रत्येक ठिकाणी गॅलरीमधून लोक फुलांचा वर्षाव करतात. सर्व महिला रांगोळी सडा टाकून ध्वजा वगैरे लावून त्यांचं स्वागत केलं जातं. तसेच या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी नाश्ता पाणी दिला जातो, चहा दिला जातो. मध्यंतरी या ठिकाणी आल्यानंतर जे महापुरुष असतात त्यांची वेशभूषा केलेली असते, घोडे असतात, त्यानंतर उंट असतात, याच्यावरती जी वेशभूषा केली जाते यांची सर्वांचे या ठिकाणी स्वागत केलं जातं. सर्वांना ज्यांनी काही वेशभूषा केलेल्या असतात त्यांना या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन त्यांना गौरवलं जातं आणि या ठिकाणी त्या कार्यक्रमाचा आपण समारोप करत असतो.
3 वर्षापूर्वी सातपूरमध्ये हिंदू नववर्ष स्वागताचं नियोजनाचे एक सर्व गावाने एक विडा उचलला आणि सर्व 12 बलुतेदारांनी एकत्र येऊन सातपूर गावामध्ये हिंदू नववर्षाचं स्वागताचं नियोजन केलं. जो आम्ही कल्पना केली होती त्याच्यापेक्षाही अतिशय उदंड असा प्रतिसाद त्यावेळेस मिळाला आणि त्यानिमित्ताने जेव्हा सातपूरच्या प्राचीन इतिहासाचा धांडोळा घेण्याचा प्रयत्न केला तर असं आढळलं की सातपूर हे सातवाहनांची राजधानी होती आणि सातवाहनांची राजधानी असल्यामुळे हे सातपूरला सातपूर हे नाव देण्यात आलेलं होतं. आणि तो सगळा इतिहासाचं डिटेल्स आपल्याला जे पत्रक दिलेलं आहे त्याच्यामध्ये दिलेलं आहे. त्यावेळेचा जो सगळा इतिहास आहे त्याच्या नोंदी ज्या त्रिरश्मी लेणी जी आहे, पांडवलेणी ज्याला आपण म्हणतो तिथे आणि गोवर्धन गाव जे होतं त्याच्यामध्ये आहे. नाशिकमध्ये सातवाहनांना क्षात्रपांनी हरवून पैठणपर्यंत पळवून लावलं आणि पुन्हा त्या क्षत्रपांना सातवाहनांनी हरवलं. त्यावेळेस गुढीपाडव्याची सुरुवात झाली आणि तेव्हापासून गुढीपाडवा सुरू होतोय. गुढीपाडवा काही आजचा नाही, ही गुढीपाडव्याची परंपरा सगळ्यात पहिल्यांदा सातपूरला सुरू झाली आणि त्यामुळे पुन्हा आम्हाला सातपूरला ही हिंदू नववर्ष शोभायात्रा काढण्याचं जे काही एक आम्हाला संधी मिळाली त्याचा आम्हाला मनापासून आनंद होतोय.
आणि आमचं नेहमी खत होतं की सातपूर गावातून पण आम्ही नववर्ष स्वागत यात्रा काढायची. मग असंच सातपूरमध्ये 2 वर्षापूर्वी असंच मंदिर मारुती मंदिरामध्ये सगळे सातपूर गावातील मंडळी बसली आणि त्याचं डिसिजन घेतलं की आपल्या गावातून ही शोभायात्रा निघाली पाहिजे. या सातपूर गावाच्या गुढीपाडव्याच्या नववर्ष स्वागताचे महत्त्वाचं उद्दिष्ट म्हणजे असं आहे, ज्याचं सर्व सातपूर गावकरी मंडळी येऊन डिसिजन घेतलं आणि
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.